शेतकरी मित्रांनो, आपण सहजच यूट्यूबमध्ये बघितलं तर कॉमेंट्समध्ये अशी एक कॉमेंट्स दिसते की मिनरल मिक्सचर आणि कॅल्शियमचा खर्च लय वाढलाय साहेब, दुग्ध व्यवसाय परवडत नाही. पेंडीचा खर्च लय वाढलाय, दुग्ध व्यवसाय परवडत नाही. बरेच प्रश्न आहेत. शेतकरी मित्रांनो, कॅल्शियमसाठी जर तुम्हाला सोर्स पाहिजे असेल तर आयुर्वेदिक तुमच्या घरामध्ये आहे उपाय. कोणता आहे? आपल्या घरामध्ये जे शेवग्याचं झाड येतं शेतामध्ये, त्या शेवग्याच्या पानांना तुम्ही जनावराला आहे असं खायला घातलं तरी भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळेल. आठवड्यातून ही रेमेडी जर तुम्ही 3 वेळा करत असाल तर शेतकरी मित्रांनो, आपल्या जनावराला कधीही कॅल्शियमची कमी पडणार नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, लिंबाचाही पाला घालायला विसरू नका. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा गाभण जनावरांना सोडून तुम्ही इतर सर्व जनावरांना लिंबाचा पाला आठवड्यातून एकदा दोनदा घालू शकता. ते अँटीबायोटिक म्हणून काम करेल आणि कॅल्शियम सोर्स म्हणून तुमचा शेवगा काम करेल. शेतकरी मित्रांनो, अशीच अजून माहिती घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचे नवनवीन प्रश्न आहेत ते आम्हाला विचारा. आम्ही तुम्हाला नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देऊ. धन्यवाद.